maharashtra राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त सातारा तालुका पूर्व मंडलाचे अध्यक्ष निलेश नलावडे यांच्या वतीने वाडे येथे घेण्यात आलेल्या रक्तदान शिबिराचे उद्घाटन व प्रमाणपत्राचे वाटप भाजपाच्या राज्य परिषदेच्या सदस्या डॉक्टर प्रियाताई शिंदे यांच्या हस्ते पार पडले. यावेळी शंभरहून जास्त रक्तदात्यांनी रक्तदान केले. या कार्यक्रमाला अजिंक्यतारा कारखान्याचे माजी संचालक इंद्रजित नलावडे, मानसिंगराव नलावडे, शंभूराज व्यापारी संघटनेचे अध्यक्ष युवराज नाना नलावडे, रणजित नलावडे, आकाश कदम, अण्णा शिंदे, गणेश पालखे, निलेश शिंदे, नवनाथ नलावडे, कपिल नलावडे, मंगेश नलावडे यांच्यासह भाजपा सातारा पूर्व मंडलाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
त्यांनी कोणाच्या काढलाय फोटो नाही आले त्यांच्या
मॅडम, काय सांगाल, एकूणच हे रक्तदान शिबिर या, या ठिकाणी घेतलं जाते या संदर्भात?
आज भारतीय जनता पार्टी सातारा मंडल आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त असं आवाहन केलं होतं की बॅनरबाजी न करता जर काही माझा वाढदिवस साजरा करायचा असेल तर रक्तदान शिबिर आणि निधी स्वरूपात आपल्याला द्यायचं असेल तर मुख्यमंत्री सहायता निधीला ही दान आपल्या परीनं करण्यात यावी. त्याप्रमाणे आमचे भारतीय जनता पार्टीचे सातारा मंडलचे अध्यक्ष निलेश दादा नलवडे यांनी आज इथं रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे आणि जे आदरणीय मुख्यमंत्र्यांनी आव्हान दिलेलं आहे की पूर्ण महाराष्ट्रामध्ये दहा हजार हे बॉटल्स रक्तदान झालं पाहिजे, तर हे निश्चितपणे आम्ही पेलतोय आणि प्रत्येक मंडळाला शंभर असं आपल्याला टार्गेट दिलेलं आहे, तर शंभरपेक्षा जास्तच रक्तदान इथं होईल आणि खूप मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्तपणे इथे प्रतिसाद मिळालेला आहे. आणि पूर्ण सातारा तालुका, सातारा मंडलातून आमचे सर्व गावप्रमुख, सर्व बूथ प्रमुख, सर्व शक्ती केंद्र प्रमुख यांनी उत्स्फूर्तपणे इथे आलेले आहेत आणि आपापल्या सर्व तरुणांना आवाहन केलेलं आहे आणि तरुणांची तिथे संख्या जास्त आहे. त्यामुळं आपल्या मतदारसंघाचे आमदार महेशदादा आणि त्यांचे राजकीय गुरु देवेंद्रजी फडणवीस यांच्या प्रती श्रद्धा आणि आत्मीयता दाखवण्याला दाखवण्याची एक सुवर्ण संधी ही सातारा तालुक्याला मिळालेली आहे आणि ती इथे आपल्या सगळ्यांनाच दिसतंय की इथं जो उदंड प्रतिसाद आणि एक उत्साहाचं वेगळंच चैतन्याचं वातावरण इथं निर्माण झालेलं आहे. पुन्हा एकदा आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, सर्वांचे लाडके देवाभाऊ यांना वाढदिवसानिमित्त कोरेगाव मतदारसंघ सातारा मंडलकडून खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा. धन्यवाद.
अजून कोण हेल्मेट असते, असते, टिफिन बॅग.
आज या ठिकाणी आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या गावचं नेतृत्व तसेच या भागाचं नेतृत्व असलेले युवा नेते निलेशभाई नलवडे यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या गावामध्ये तसेच या भागामध्ये ठिकठिकाणी विविध कार्यक्रम त्यांच्या वतीने ठेवण्यात आलेले आहेत. तसेच वाडे गावात रक्तदान शिबिर हे वाढदिवसानिमित्त आज या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. त्यामुळे आम्ही सर्वजण लहानापासून थोरापर्यंत माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देत आहोत.
बस एक पाच मिनिटं बाकी. हॅलो. हा.